ब्लड हर बार आप देते तो वो हिसाब से याद करे तुमको.
ओ विलास मामा, ए हरीश ले ना एक बार, ये आए थे तो एक बार फोटो ले लेते.
वाला है क्या?
हाँ सुमित.
चलो चलो चलो, बहुत बढ़िया.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि सकाळ सकाळच्या गप्पा गोष्टींमध्ये. तर विषय झालाय माझ्यावरती थोडाफार आरडाओरडा होऊ शकतो की मी रक्तदान का केलं म्हणून. सकाळ सकाळी मला पप्पांनी फोन केला, जसं की मी शॉपमध्ये येऊन बसलो आणि लगेच पप्पांचा फोन आला. आज मुद्रांक दिन आहे, तर त्यानिमित्त आता आम्ही प्रिंटिंग प्रेसचं काम करतो ना, तर तिथले जे म्हणजे मुद्रक संघ आहे तर त्यांनी एक प्रोग्राम ठेवला होता, रक्तदानाचं शिबिर ठेवलं होतं. तर त्या रक्तदानाच्या शिबिरामध्ये मी जाऊन आलो. त्यांनी बोलवलं, बोलवल्यानंतर तर आपल्याला जायचं बोलवलं, बोलवलं तर गेलो, बघितलं, रक्तदान वगैरे केलं. आणि हे बघा आता, हे बघा रक्तदान करून आले. अजून त्याचं सर्टिफिकेट वगैरे काही भेटलं नाही, ते म्हणजे ऑनलाईन येईन, तर बघू आपण 2-3 दिवसात ऑनलाईन येईन. आणि रक्तदान केलं पाहिजे त्या हिशोबाने म्हणलं चला जाऊया रक्तदान करू. पप्पांनी फोन केला, लगेच गेलो रक्तदान, धावत धावत रक्तदान करून आलो. आता बोंबलून बोंबलून सांगत नाही तुम्हाला की रक्तदान केलंय म्हणून, पण आता ह्या गोष्टीनंतर आता मला थोडं फिरल्यागत होतंय, पण काहीच विषय नाही. बाकी आता घरी गेल्यानंतर माहीत पडेल. शिवानी पण आहे, शिवानीचे पण रिॲक्शन तुम्हाला बघायला भेटतील, कारण शिवानीला आवडत नाही ते तुम्ही असं येड्यावानी काम करता ना काही बी. तर बघू आता घरी गेल्यानंतर तुम्हीच बघा काय होणार काय नाही. इंट्रो द्यायचा होता म्हणून आलो होतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या स्माईलसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या, आहे की नाही. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता घरी जेवण करायला जाईलच मी, कारण आता आलोय, काम वगैरे असं एवढं काय आहे नाही. 2-3 दिवसापासून तर तब्येतच खराब होती, त्यामुळे मी दुकानाकडे आलोच नव्हतो, डायरेक्ट आजच आलोय. आता आलोय तर आलोय, पण खाली बसलोय, काय करणार आता, बघू पुढे काय होतं काय नाही. टेन्शन नाही घ्यायचं, ऊपर वाला है, टेंशन नहीं लेगा. चलो अभी मिलते हैं थोड़ी देर में, तब तक चैनल को सब्सक्राइब करो ना मेरी बेटो, ठीक है नहीं. चला आलोच. बाकी तर ओकेच आहे, मी तुम्हाला दिसलोच आहे, है की नाही. चला.
मम्मी रिकामी काम तुम्ही बोलत नाही त्यांना, म्हणून ते फायदा घेते माहिती का?
<laughs> काय असं बोलती मला काय?
काय करते भाऊ?
काय बोलते म्हणजे
काय नाही, काय नाही.
खरंच कळत नाही. दुखत आहे ना, नीट बसाव ना आपलं.
कपडे काढून बसला.
काही कपडे काढून काही काही गरजच नाही ना, पण रक्त द्यायची लई दान करायला लागले असते तर घर दान करावं एखाद्याला.
काय झालं त्याला?
जेवायला ती गपचूप उठ आणि
काय जेवायला दी तिकडे दान करायला जा रक्त जा, तिकडे जेवण यायचं ना.
स्वयंपाकच केला नाही.
ते
रक्त घेतलं त्यांनी, जेवायला दिलं नाही का तुला?
त्यांनी फक्त चहा दिली, एक कॉफी आणि बिस्किट,
खायला पण दिलं असं
पतंजली बिस्किट.
दिलं असेल म्हणून पप्पा.
अजिबात काही गोष्टी ते दुखत आहे ना बरं तुमचं, तुम्हाला कळत नव्हतं का?
पप्पाने
2 दिवसापूर्वी सलाईन लावून आणले, इकडं जाऊन रक्त दिलं तुम्ही. द्यायला द्यायला का, पण जरा तब्येत बरी तर होऊन द्यायची.
स्पॉन्सरशिप पप्पा आहे तर. पप्पाने बोलून घेतलं मला. पप्पा म्हणे इकडं.
आता म्हणा तुम्ही हे दुखतंय ते दुखतंय
पप्पाला बी बोल ना, फोन लाव पप्पाला बोल.
पप्पाची काय चुकी? रक्त द्यायला मी काय नाही म्हणते का, पण काही गरज नाही ना, जरा दुखणं बरं होऊन द्यायचं ना.
अरे मेरे खून से लिखूंगा मैं इतिहास.
असं नका बोलू. जास्त.
<laughs> खून से लिखूंगा मैं मेरा इतिहास, समझे क्या? तुम क्या जानो.
काय करायचं, चप्पल घालतो.
जाऊ द्या तिकडे. नखरे नाही येत, नखरे नसते. एखादी चांगली बायको केली असती ना मॉडर्न, मग नखरे निघले असते तुमचे,
कोण मॉडेल बायको गेली असती तर मॉडेल बायको इथं थोडी बसली असती, कामाला गेली असती ती.
नखरे निघले असते.
चल, आपल्याला जायचंय बाहेर.
ती कामाला गेली असती ना पण मग तिला मी म्हणलं मी तुला 10 किलो साबुदाणा घेऊन देतो आपण.
नको जाऊ द्या तिकडे, मला नाही यायचं. मग मला पण जाऊ द्या ना कामाला, मी जाते ना, मी कुठं नाही म्हणते.
मी म्हणलं आपण 10 किलो साबुदाणा घेऊन येतो, मस्त साबुदाणा वाटू उद्या महाशिवरात्री येतं, थोडं पुण्याचं काम करू.
ए बाबा,
ते दिलं सोडून आणि हे काय नवीन नाट लावलाय माग.
चल ना, ते व्हिडिओ साठी काय करते ते. उठ,
पुण्य केलं ना पाप बसत डोकं. काय नाही करायचं, पुण्य नाही करायचं, फिन्य नाही करायचं.
उठ ना तू.
मला नको यार मम्मी, जाऊ द्या,
तू ऐकत नाही का मोठ्या माणसाचं? उठा बाई, मला भूक लागली पहिले तर.
तो काही खरंच नाही मम्मी.
उठ ना,
जाऊ द्या ना, काय करायचं
चल ना,
करीत नसते तर.
उठ लवकर.
मला लई राग आला यार, यांचं तोंडच बघू वाटत.
तुला कुठं सांभाळायचं मोबाईल?
कशाला चालली पण एवढ्या लवकर जायची गरजच नाही तुम्हाला कुठं. पैसे खर्च करू नका ना फुकट. गेल्या गेल्या. हे बघा, ही आता घरी आली आणि आता हिने ते 50 रुपये खर्च केले. एक भवई छोटी झाली आणि एक भवई मोठी झाली हिची.
बस
आणि ती भवई कशी केली
पार्लर वालीची कशाला बदनामी करतात?
पारवायची बदनामी म्हणजे डळलं. तुम्हाला काय वाटतं सांगा बरं मित्रांनो, माझ्या बहिणींनी सांगा बरं कमेंटमध्ये नक्कीच की तुम्हाला कसं वाटतं. एक भयबाई इकडे मला मोठी वाटते, इकडे छोटी वाटते. बाई बाई हा बाई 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 बाई
काय काय आहे? काय बरं झालं भैयानी नाही म्हणले.
बाई काय म्हणते त्याला?
ॲब्रो म्हणायचं, ॲब्रो
रीडिंग केली काय?
आखो के बाण, आखो आखो में आखो आखो.
थ्रीडिंग म्हणायचं.
तिकडं वय शिवानी, तू तिच्या बाजूला जाऊन बस, तू तिच्या बाजूला जाऊन बस बिंदास. शिवानी तू बस बस, तिची सेवा कर, तिची सेवा कर ना, तिची सेवा कर.
नाही कर. नाही,
हा डोकं दाब, सासूची सेवा कर. हा सासूची सेवा कर. तेल हे बघ, तेल किती छापलंय बघा, फ्रीमध्ये येतं ना तेल आमच्या ते बघा. हे बघा मित्रांनो, फ्रीमध्ये तेल येतं आमच्या.
तू काऊन चोपडेपणा करते त्याचं ऐकून? जा तिकडे.
मग
मम्मीची थ्रीडिंग.
मित्रांनो मी तुम्हाला आता काहीतरी एक गुड न्यूज देणार आहे, एक 2 व्हिडिओ नंतर देणार आहे, आता लगेच देणार नाही.
मम्मी केली.
फुल टाइमपास चाललाय.
मी कधी करतच नाही.
तुमची थ्रेडिंग मी करते.
तर थ्रेडिंगसाठी माझ्यासोबत एवढे भांडणं केले, 50 रुपये थ्रेडिंग नाही केली आणि त्यासाठी माझ्यासोबत एवढे भांडणं केले.
ए, जा तिकडे.
मी पैसे दिले नाही.
मग पैसे दिले नाही म्हणजे त्याचे पैसे मम्मीने दिले ना. मम्मीला वडापाव कोणी खाऊ घातले मग? असं बोलायला नाही पाहिजे, पण आता मम्मीला वडापाव मी खाऊ घातले.
बदला घेता काय? बदला घेता.
मग मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, मधात व्हिडिओ कट झालता. काऊन कट झाला? कारण आम्ही गेलतो होतो एक पाहुणे वारले, त्यांच्याकडे गेलो होतो <laughs> त्यांना भेटायला.
वारले भेटत.
म्हणजे त्यांचे ते काय म्हणते त्याला, अंतिम संस्कारला गेलतो आणि आता आलो. तू काळी टिकली का लावली?
काही नाही गोरी.
हा, काळी टिकली का लावली तू?
काही नाही.
मग तुला कळत नाही एवढं घरामध्ये सगळा पसारा तुला दिसतोय, सगळं मागं पसारा दिसतोय.
काय नाही.
मी हे आणून ठेवलंय, हे ब्लोअर आणून ठेवलंय, कशासाठी आणून ठेवलंय? ते ब्लोअर मारायचं, साफ करायचं, घरातली धूळ उडवायची सगळी.
उद्या गरम झालं का?
मग सगळी मम्मीच्या अंगावर थोडी धूळ उडवायची.
नाराजगी नाराजगी ये नाराज.
लय भांड करता यार तुम्ही लोक. शी, जाऊ दे.
तरी काय काय आणलं दाखव ना.
हा मित्रांनो, सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उद्या उपास आहे म्हणून.
आणि सगळ्यांनी गोष्टी तुम्ही बोला हर हर महादेव सगळ्यांना.
हर हर महादेव.
आणि इकडे बघा,
माझी फेवरेट उद्या मी
आणि शिवानीला उपवास आहे उद्या. तर शिवानीला उपवासाला खायचं की त्यांना नाही तेवढं दिसतं लाईट.
आणि किती वडे खायला लागले बघा.
हे बघा,
शिवानीला.
मला एकटीला आणलंय, 5 दिवस उठणार.
5 दिवस होऊन काय
ते जाऊन द्या. उद्या मला काय वाटतं माहिती का, निरंकार उपवास पकडावा मला असं वाटतंय.
पकड ना. मग काय म्हणेन माहिती का महादेव, काय म्हणेन, तू आता तो टाइम संपला म्हणेन, आता निरंकार उपवास, तू ये म्हणेन आता वरती.
मला वाटतं बाप्पा उद्या शिवरात्री.
<laughs> तू वरती.
आपण घरात माणसं किती इथं?
हे बघ, देवानी सांगितलं नाही उपवास धरायचा. काय म्हणता मित्रांनो, बरोबर आहे की नाही सांगा बरं मला कमेंटमध्ये.
हे बघा, हे काय आणलंय?
हा
चिप्स.
बस एवढंच आणलं.
खाली काढून दाखव ना.
अजून आणलंय.
नीट काढ ना ते.
नको, दाखवत नसते,
<laughs>
दाखवून खाऊ वाटत नाही.
तर तू झोपेतून तू उठणार आहे का तिथून?
माझी तब्येत खराब आहे.
मित्रांनो तब्येत माही खराब आहे, रक्त बी दिलं. हे बघा, अजून बी निशाण गेलं नाही माझ्या रक्ताचं.
मी पण रक्त दिलंय म्हणजे मला द्यायचं होतं काल.
हे बघा, हे बघा,
मी पण दिलंय बघा.
हे बघा, अजून रक्ताचं निशाण गेलं नाही. मग आणि रक्त दिलं नाही दिल्यामुळं भरपूर सारे आरडाओरडा झाला.
मी पण रक्त दिलंय. मला पण द्यायचंय उद्या. उद्या देणार आहे.
मम्मी आली ते बघ, मम्मी आली त्याच्यावर.
काय?
<laughs> मम्मीचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे मित्रांनो. इकडे पण, इकडे पण. मित्रांनो, मम्मी जाणार होती कुठेतरी बाहेर, तर मम्मीचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
मग उद्या प्लॅन सक्सेस होत नाही.
मम्मीचा प्लॅन कॅन्सल झाला, त्यामुळे मम्मी जरा सॅडमध्ये झोपून गेली डायरेक्ट खाली. आणि आम्ही थकून आलो तरी मी व्हिडिओ काढतोय. म्हणजे माझ्यात किती पावर आहे बघा
तुमचा आदर्श घ्यायला पाहिजे.
मग. आणि मी याच्यात काही व्हिडिओ ॲड करणार आहे, ते पण तुम्हाला कसे वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा.
जाणार आहे मी महादेवाला कधीतरी.
ठीक आहे, जा कसे वाटतात ते मला सांगा.
मी पण जाणार आहे उद्या. 4 वाजता उठायचं.
ओके. आणि हे टी शर्ट मी आता कालचंच घातलंय, कारण शिवानी मला दुसरं दिलं नाही.
महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
4 वाजता उठायचं उद्या.
महाशिवरात्रीच्या उद्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
झोपून.
तब्येत खराब आहे माझी, माहिती आहे.
तब्येत काय खराब आहे
माझी युट्यूब फॅमिली मला समजून घेऊ शकते.
<coughs> बघा. आवाज कोणाचा येतोय? कप मला झालाय पूर्ण, सर्दी खोकला मला झालाय.
महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शिवभक्तांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक.
ही पूर्ण फॅमिली ओव्हर ऍक्टिंग आहे मला असं वाटतं कधी कधी.
तू आणि तुमच्यापासूनच शिकली, एवढं लक्षात ठेवा.
<laughs> मग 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 पूर्ण फॅमिली ओव्हर ऍक्टिंग आहे.
तुम्ही काय कमी ओव्हर ऍक्टिंग करता का?
तू म्हण ना शिवानी, का ग बाई तशी तर शिकले तुझ्यापाशी.
मग
हा, मला येत नाही हो.
का ग बाई तशी तर शिकले तुझ्यापाशी.
का ग बाई शिकले काय?
का ग बाई तशी तर म्हणे शिकले तुझ्यापाशी.
तुम्ही शिकले, मला तर येत नव्हतं. मला तर बोलायला येत नव्हतं, काय बोलाव कसं बोलाव.
असं म्हण ना.
काय म्हणायचं?
का ग बाई तशी तर शिकले तुझ्यापाशी.
का ग बाई तशी शिकले तुझ्या.
गपचूप बस ना तू. गपचूप बसा. तुम्हाला फ्रेम मध्ये या ना तुम्ही, कॅमेऱ्याच्या बाहेर का जातात मग? असा कसा ब्लॉग शूट करावं?
काय तुमचं, काय तुमचं?
नीट ब्लॉग शूट करायचा नीट. तुम्ही तिला नीट समजून सांगायचं ना, नीट नीट जरा समजून सांगायचं कसं करायचं. काही नाही, काही कळत नाही, काही नाही. मित्रांनो बघा आता तुम्हाला कसं वाटतं कसं नाही व्हिडिओ.
लहान लेकरासारखं इकडून इकडे इकडून इकडे उड्या मारू राहिला तू.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एवढंच होतं, आता मी बंद करतो आणि आता बाकी काय बोलणार नाही मी.